नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दिवाळीसाठी खास आपण मोत्यांनी बनवलेले दिव्याचे स्टँड कसे बनवायचे शिकणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हे स्टँड, मोत्याचे स्टँड बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे हे सहा नंबरचे आपण क्रिस्टलचे मोती आहेत आणि त्याच्यावर त्या लाल कलरच्या मोतीवर गोल्डनचे असे स्पॉट आहेत, त्यामुळे थोडे वेगळे लुक आला आहे त्याचा मोतीचा. हे सहा नंबरचे आपण घेतलेले आहेत. हे एल ई डी लाईट घेतलेलं आहे, कात्री, सुई घेतली आणि तंगूस घेतले. चला आपण बनवूया. तर सुरुवातीला आपण चार मोती घेतलेले आहेत आणि हे चार मोतीचा चौकोन बनवायचा आहे नेहमीप्रमाणे. आता हे गोल्डनचे स्पॉट असल्यामुळे हिची डिझाईन वेगळी, लुक वेगळा येतो आणि छान दिसतं दिसायला. पण हे थोडे वेगळे मोती घेतलेत आपण, क्रिस्टलचेच आहेत. आणि परत आता तीन मोती घ्यायचे आहेत. म्हणजे आपण नेहमीसारखं जे चार मण्यांची पट्टी करतो तसंच करायचं आहे, फक्त आपण इथं मोती वेगळे घेतलेले आहेत. आता परत हे पुढच्या दोन मोतीमधून काढूया सुई. अजून परत आता तीन मोती घ्यायचे आहेत. परत ह्याच मोतीमधून, ज्या मोतीमधून सुई काढली होती त्या मोतीमधून सुई काढायची. आता हे एक, दोन आणि तीन, तीन पट तीन चौकोन आपण बनवून घेतलेले आहेत. आता ही दुसरी लाईन करताना आपण उजव्याकडे उजवीकडची जी मोती आहे त्याच्यामध्ये सुई घ्यायची. आता इथं परत तीन मोती घ्यायचे आणि परत ह्याच मोतीमधून सुई काढायची. इथं पण चार मण्यांचं चौकोन होईल. आता हे ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता परत इथं दोन मोती घ्यायचे. आता हे क्रिस्टलच्या मोतीवर जे वर गोल्डन स्पॉट दिलेले आहेत त्यामुळे ह्याचा लुक अगदी वेगळा आलेला आहे, छान दिसतं हे डिझाईन. आता परत पुढच्या मोतीमध्ये घ्यायची आणि परत इथं दोन मोती घालायचे.
आता आता हे दोन पट्टी केले आपण, असे दोन लाईन केलेले आहेत. असे आपण एकूण सोळा करून घेऊया, इकडं तीन आणि असे सोळा, सोळाची पट्टी करून घेऊया आपण. तर हे आपण पूर्ण पट्टी केली, एक दोन तीन असे तीन केलेत आणि असे सोळा केलेले आहेत. क्रिस्टल मोतीमुळे चमक छान येते ह्याला आणि लुक चांगला येतो ह्याचा थोडा. आता हे बरोबर ह्याला अगदी व्यवस्थित बसतं. हे सोळा पट्टी केलं, सोळाची पट्टी केल्यानंतर आता हे जोडताना परत एक जोडून घ्यायचं आहे. आता हे दोन दोन्ही बाजू जोडून घेऊयात आपण. तर इथं आपण सुई घेतली, तर इथं एक मोती घ्यायचा, नेहमीसारखंच विणाई ही पण जोडताना फक्त एक एक मोती घालून आपण जोडून घ्यायचं. आता परत इथं एक मोती घ्यायचा, परत ह्या मोतीमधून सुई काढायची, तर परत ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता परत इथे एक मोती घेऊन ह्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे दोन्ही जोडताना प्रत्येक वेळेस एक एक मोती घ्यायचा आहे आणि प्रत्येक वेळेस चार चार मण्यांचा चौकोन तयार होईल असं बघायचं आहे, म्हणजे आपली डिझाईन चुकणार नाही आहे. आता परत इथे एक मोती घेऊया. तुम्ही हे साध्या मोतीमध्ये पण करू शकता, पण थोडं क्रिस्टलमध्ये केल्यावर एक शायनिंग चांगला येतो आणि वर गोल्डन स्पॉटचं मोती मोती वेगळा आहे, त्यामुळे त्याचं लुक चांगला आलेला आहे. आता सुई आपण हे पूर्ण पट्टी अशी गोल करून घेतलेली आहे, जी ह्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित बसतं हे. आता फक्त आपल्याला ह्याच्यावरून थोडी वेगळी डिझाईन करायची, म्हणजे आता आपण आता जो वरचा जो गोल आहे ह्या सगळ्या गोलमधून सगळ्या मोतीमधून सुई काढायची आणि ओढून घ्यायचं आहे जास्त. हा जो वरचा गोल आहे तो अगदी लहान होईल, पूर्ण ओढून घ्यायचा आहे, जेवढं ओढता येईल तेवढं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित हा आकार वरचा चांगला होईल. अगदी सोपं आहे बनवायला आणि दिसायला पण अगदी सुंदर दिसतं. सगळ्या मोतीमधून सुई काढायची, ओढून घेतलं आपण. आता हे जे पूर्ण ओढून घेतले, परत एकदा सुई काढायची, म्हणजे अजून थोडा तो गोल लहान होईल, अजून थोडा लहान होतो. परत एकदा दुसऱ्यांदा परत एकदा सगळ्या मोतीमधून सुई काढून घेऊया आपण. प्रत्येक वेळेस ओढून घ्यायचे, अगदी सोपं आहे करायला.
अशा प्रकारे ओढून घेतलं चांगलं. हा असा थोडा वेगळा आकार तयार झालेला आहे वरच्या बाजूनी ओढून घेतल्यामुळं. आता ही सुई आपण खालच्या बाजूला घेऊन जाऊया. असं घेतलं आपण. तर हा बाजू वरची जी बाजू आहे ती अशी अगदी लहान झालेली आहे. आता हे सुई आपण खाली घेऊन जाऊया आणि खाली आपण ह्याला गाठ मारून घेऊया. म्हणजे खालच्या बाजूला तसंच ठेवायचं आहे, काही नाही करायचं आहे, फक्त वरची बाजू आपण गोल करून घेतलेली आहे. आता इथं आपण गाठ मारून घेऊया. आता आपण खाली सुई घेऊन घेतली, फक्त खालचा जो भाग आहे त्याच्यामधून सुई काढायची नाही, फक्त वरच्या बाजूनी गोल लहान करून घेतलेला आहे. आता इथं आपण गाठ मारून घेऊया. करायला अतिशय सोपं आहे. गाठ मारून दोरा कट करून घेऊया. अशा प्रकारे सुंदर अशी हे स्टँड तयार झालेले आहे. आता आपल्याला हे एल ई डी घ्यायचं आहे. ह्या एल ई डीवर आपण ह्या बाजूनी वरच्या ह्या बाजूनी आपण असं ठेवायचं आहे. अशा प्रकारे सुंदर असे कॅन्डलचं स्टँड तयार केलेलं आहे, आपण दिव्याचं स्टँड तयार केलेलं आहे. तुम्ही आता हे असं ह्या बाजूनी पण वापरू शकता किंवा आपण तुम्ही असं हे उलट ठेवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये पण हे ठेवू शकता. म्हणजे दोन्ही बाजूनी हे तुम्ही स्टँड वापरू शकता. दोन्ही बाजूनी पण छान दिसतं आणि क्रिस्टलचे मोती असल्यामुळे अजून थोडं छान दिसत आहे. हे थोडं वेगळा करायचा प्रयत्न केला आहे आणि अतिशय सुंदर दिसतं आणि करायला पण अगदी सोपं आहे. आता हे आपण हे क्रिस्टल मोतीचं केलेलं आहे आणि वर गोल्डन स्पॉट असल्यामुळे त्याची ऑलरेडी डिझाईन छान तयार झालेली आहे. तुम्ही हे असं साध्या मण्यामध्ये पण करू शकता. आता आपण हे पांढऱ्या मोतीमध्ये करून बघितलेलं आहे. अशा प्रकारे हे पण छान दिसतं, पण हे क्रिस्टलचं थोडं छान दिसायला लागलं आहे जास्त. तर तुम्ही सेम तसंच केलेलं आहे, फक्त वरचा गोल आपण जवळ घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पण तुम्ही असंच करू शकता किंवा ह्या बाजूनी, दोन्ही बाजूनी हे तुम्ही स्टँड वापरू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. अशा प्रकारे हे सुंदर आपण असे दोन्ही प्रकारचे कॅन्डल स्टँड दिसायला पण छान दिसतं. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या वेळेस ठेवण्यासाठी अतिशय छान प्रकारचं आहे. तर सर्वांनी नक्की बनवायचा प्रयत्न करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जर अजून केलं नसेल तर मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.